नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण हापूस आंब्यांबद्दल बोलणार आहोत. देवगड हापूस आंबा आणि कर्नाटक हापूस आंबा कसा ओळखायचा किंवा देवगड हापूस आंब्याऐवजी आपल्याला बाजारांमध्ये बऱ्याचदा फसवलं जातं, कर्नाटकी हापूस आंबा दिला जातो. मग या दोन्हीमधला फरक कसा ओळखायचा किंवा देवगड हापूस आंबा कशावरून आणि कसा ओळखायचा याच्या दोन पद्धती मी आज तुम्हाला सांगणार आहे. खूप सोप्या पद्धती आहेत त्या. हापूस आंबा जेव्हा आपण खरेदी करायला जातो तेव्हा देवगडचा जो किंवा रत्नागिरीचा जो हापूस आंबा आहे त्याचा वास पहिला म्हणजे पहिली ट्रिक, त्याचा वास हा गोड पद्धतीचा असतो. त्याचा जेव्हा तुम्ही वास घ्याल त्या आंब्याचा तेव्हा तो गोड असा येतो आणि त्याऐवजी जेव्हा आपण कर्नाटक हापूस आंबा घेतो त्याचा वास अजिबातच येत नाही किंवा फिकटसा असा असतो, तो गोड वास नसतो, तो आंब्याचा वेगळा वास असतो. आणि जेव्हा आपण देवगड किंवा हापूस आंबा हातात घेतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला जरी उभारलं तरी त्याचा वास दरवळत राहतो, इतका त्याचा सुगंध असतो. आणि दुसरं दुसरी ट्रिक म्हणाल तर त्याचा कलर, त्याचा रंग त्याचा रंग असा असतो की जो देवगड किंवा रत्नागिरीचा हापूस आंबा आहे त्याचा रंग हा जेव्हा आपण ओली हळद आणतो तर त्याचा रंग जसा केशरीयुक्त के केशरी कलरचा असतो तसाच कलर हा देवगड हापूस किंवा रत्नागिरी हापूस आंब्याचा असतो. आणि त्याच्याच विरुद्ध जेव्हा आपण कर्नाटकी हापूस आंबा घेतो तेव्हा त्याचा रंग हा पिवळसर असतो, एकदम असा पिवळसर असतो, तो केशरी नसतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने सहज ओळखू शकता की हा तुम्ही जो बाजारातून आणलेला आहे की तो कर्नाटकी आहे किंवा रत्नागिरी किंवा दे देवगड आहे. आणि त्याचबरोबर त्याची चव, आता देवगड जेव्हा देवगड किंवा रत्नागिरी हापूस तुम्ही घ्याल तेव्हा त्याचा वा त्याचा जो र सॉरी और त्याची जी चव आहे ती एकदम गोड असते, म्हणजे एकदम असा चवीला गोड असतो. आणि त्याच्याच विरुद्ध जेव्हा आपण कर्नाटकी हापूस घेतो तेव्हा त्याचा रंग पिवळसर आणि त्याचबरोबर त्याला वास नसतो, कारण तो गोडीलाही फार कमी असतो, त्याची चव थोडीशी आंबट गोड असते. त्यामुळे या गोष्टीने तुम्ही सहज ओळखू शकता की तुम्ही कर्नाटकी हापूस आंबा आणला आहे किंवा देवगड हापूस आंबा आणला आहे. या दोन तीन ट्रिक आहेत जेणेकरून तुम्ही फसणार नाहीत. आणि जेव्हा आंबे खरेदी कराल तेव्हा या तीन गोष्टी तुम्ही त्याला एखादं एखादी फोड कापून द्या म्हणून असंही म्हणू शकता किंवा त्याचा कलरवरून ओळखू शकता, त्याच्या वासावरून ओळखू शकता, त्याच्या चवीवरून तुम्ही सहज ओळखू शकता की तुम्ही कर्नाटकी घेतलेला आहे का देवगड हापूस आंबा घेतलेला आहे.
नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही आंबे घ्यायला जाल तेव्हा या ट्रिक तुम्ही नक्की एकदा तपासून पहा. जे वारंवार म्हणजे <laughs> दरवर्षी आंबे खातात त्यांना ओळखण्याची गरज नसते, कारण ते वासानेच ओळखतात. पण जे नवीन आहेत सुरुवातीला जेव्हा त्यांना माहीत नसतं की आंबे कसे खरेदी करायचे आहेत, तर या ट्रिक त्यांना खूप उपयोगी पडतील, खूप कामी येतील. आणि साध्या सोप्या आहेत. तुम्ही जरी त्याला कापून जरी घेऊन कापून द्या म्हणू शकत नसाल तरी त्याचा वास घेऊन तुम्ही वासावरूनही ओळखू शकता, कारण तो आंबाच गोड असतो, त्यामुळे त्याचा गोडसर वास येतो. आणि कर्नाटकी हापूस हा आंबा हा थोडासा आंबट असतो, त्यामुळे त्याचा गो वास इतका गोड नसतो किंवा इतका सुगंधी नसतो की तो ओळखायला येऊ नये. त्याचबरोबर तो आकारामध्येही थोडासा लहान प्रमाणात येतो आणि देवगड हापूस आंबा आकारामध्ये खूप मोठे असतात आणि ते सहज ओळखले ओळखले जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर आपण जेव्हा आंबे खरेदी करायला जातो तेव्हा आपल्या जवळच्याच ज्या ज्यांच्याकडून आपण वारंवार म्हणजे दर सणामध्ये किंवा दरवर्षी ज्यां ज्याच्याकडून आपण आंबे घेतो त्यांच्याकडूनच आंबे घ्यायचे आहेत. कारण बऱ्याचदा नवीन मार्केटमध्ये जेव्हा आपण एखाद्या दोन पाच रुपयाकडे बघायला जातो आणि नवीन वाटतं की हा कमी देतो याच्याकडून घेऊ, तर तसं नाही आहे. जेव्हा तुम्ही आंबे खाता तेव्हा तो आंबा कसा आहे किंवा चवीला कसा आहे याला महत्त्व आहे, कुठून आलेला आहे यालासुद्धा महत्त्व आहे. त्यामुळं आंबे खरेदी करण्यास करण्यापूर्वी या काळजी नक्की घ्या आणि आंबे खात राहा. सीझन आहे, आंबे खूप छान असतात शरीरालाही आणि वर्षातून एकदा येतात, त्यामुळे नक्की खा. आणि या तीन गोष्टी तुम्ही तपासून पहा आंबे खरेदी करताना, हापूस आंबा खरेदी करताना तपासून पहा. आणि हापूस आंब्याच्याच दोन वेगवेगळ्या पद्धतीने आमरस कसे बनवायचे याचे सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर शेअर करणार आहे. त्यामुळे चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, कारण हापूस आंबा कसा ओळखायचा यासाठी खूप उपयुक्त अशी उपयुक्त असा व्हिडिओ ठरणार आहे. धन्यवाद.